काय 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 म्हटलं?
काही मला पण नाही थोडा येते खात्यात.
काहीच म्हणता मला पण द्या थोडा थोडा. नागाने इकडे पहा काहीच भाजून आला नाही, ते पीस करतोय. तर सगळे आता बसलेत बघा पंक्तीत.
मग घे ना.
तर नमस्कार मंडळी, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं उपाशी मित्र मंडळ तर्फे, जो की आता तुम्ही व्हिडिओ पुढे पाहालच त्यातला एकच मेंबर इकडे दिसतोय तुम्हाला. तर सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम तर सगळ्यांना सॉरी, बऱ्याच दिवसांनी आपण या चॅनलवर व्हिडिओ टाकतोय, तर सगळ्यांच्या वतीने स्वागत देखील करतो. Upashi Mitra Mandal ईज बॅक. काय म्हणता बॅक म्हणजे एकटाच दिसतो हा, कारण व्हिडिओ मध्ये सगळे आहेत. आता इंट्रो आपण नंतर करतोय, कारण काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या होत्या तेव्हा व्हिडिओ करताना म्हटलं इंट्रो आपण नंतर करूया आणि काही महत्वाचा पार्ट असेल तर नंतर आपण मध्ये मध्ये ऍड करूया. आता जसं की तुम्ही Yes महाराजा चॅनलवर व्हिडिओ पाहिला असाल तर तुम्हाला माहितच असेल की आता हा उपाशी मित्र मंडळावर हा व्हिडिओ येतोय, हा त्याच व्हिडिओचा दुसरा भाग आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ आणि रेसिपीचे व्हिडिओ करताना म्हणजे रेसिपी तर एवढी आपण डिटेलमध्ये रेसिपी नाही दाखवत, पण धमाल मजा मस्ती असते पोरांची, तर तीच धमाल मजा मस्ती आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे, जे की प्रिव्ह्यू मध्ये सुरुवातीच्या ट्रेलर मध्ये देखील तुम्ही पाहिली असणार, पाहिलीच आहे म्हणा आता. तर आता हा दुसरा पार्ट इकडे सुरू होतोय. आणि जर कोणाला जर या व्हिडिओच्या आधीची धमाल पाहायचं असेल, म्हणजे आम्ही मार्केटमध्ये जाऊन सामान खरेदी करण्यापासून ते अगदी स्पॉटवर जाण्यापर्यंतची धमाल पाहायची असेल तर तुम्ही Yes महाराजा चॅनलवरचा तो व्हिडिओ पहा, बऱ्याच जणांनी पाहिला असेल देखील. तर त्या व्हिडिओची लिंक देखील डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तर हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर आरामात पहा, कारण खरी मजा तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला येणारच आहे. तर चला जास्त वेळ न करता आंबा करूया व्हिडिओला सुरुवात करूया. हा, आणि लास्टला महत्वाचं देखील आहे काहीतरी, तर लास्टला पण मी पुन्हा येणार आहे, तर लास्ट पर्यंत व्हिडिओ पहा, एक इम्पॉर्टंट अपडेट आहे. तर चला आता आजच्या या धमाल व्हिडिओला बऱ्याच दिवसांनी सुरुवात करूया. आली आली. तू टाक टाक आणि गुपचूप ना, इथं थांबू नको चुलीजवळ. ठेव गाडी उजेड गाडी त्या लवकर टाक आणि बाजूच ठेव, त्याला लपवून ठेव. कोण आहे? तर मंडळी आलेत कोणतरी. ए एक काम कर माहितीये, त्याच्यावर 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 ताटली ठेव, ताटली ठेव त्याच्यावर लवकर. हा ओके. तर कोण आलाय? बबलू, बबलू शेठ, बबलू आला. ए कोण आणायच गेला वाटतं कोणाच तरी. बरं झाला. सुप्रेश आहे, सुप्रेश होता की? हे बघा बबलू शेठ येत आहेत. बबलू एकटा आलास?
येतात पाटणा.
हा ओके.
पाटणा येतात, पाटी दोघे जण दिसले.
आणि कोण सुप्रेश होता ना? हा ए मेन मेन लवकर लवकर शिजवून मेन माणूस गेलाय.
होय.
अरे मेला रे.
मला पण नाही थोडा थोडा. काही काही मला पण नाही थोडा येते खात्यात.
काय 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 म्हटलं? काहीच म्हणता मला पण द्या थोडा थोडा. थांब बॅटरी आणतो.
गंप्याची इथं सोय केली आहे. आपलं हॅलोजन ठेवायचा कसा त्याला? राहील ना, बस ना, बस ना गंप्या.
हा बस ओके, बस बस.
ओके. तर कोणतरी आला, कोण आला रे? सुप्रेश कोणाला तरी घेऊन आला वाटतं. बघू आता ओळखतो का डाव, बघू ओळखतो काय बघूया. सुप्रेश ए बोलू नको, बोलू नको, आपण काळीच बसतो तर बोलू नको.
नाही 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 काय ना बोलू.
बघूया.
आता इथंच ना, इथंच ना.
तर तात्या आलाय पहिला. कृष्णा काका आले ते बघा. बाप्या का कुठे आहेत? आणि कोणा सुप्रेश मरुडेत शेप आले, बाळ्या शेप आले मरुडेत. तर सुप्रेश आ काय मग कोण शेप आहे?
आम्ही नाही आहोत.
हा नाग्या.
बघू नाग्या
गंप्या चावी दे रे.
अरे
कोला मेला बडा मालकाने चावी दिली नाही याची.
चावी अरे आपल्या ताबीन स्वाधीन असली बरी.
काय होता नाग्या
मी म्हटलं इकडे चावी.
भेटला फोन लावला की नाही लगेच.
हा
करू द्या, करू दे.
हा मग तेच, हा तेच सहकार्य असतं आपल्याला कायम.
त्यांचा या.
आणि मंडळी पावसाने हजेरी लावलेली आहे. मगाचपासून वाट पाहत होतो कधी पाऊस येतोय कधी पाऊस येतोय, तर पाऊस आलेला आहे शेवटी.
कापायचे काय तुम्ही?
आणि आल्या आल्या इकडे आपले मंडळ इकडे बसलेलं आहे कामाला.
हे घे, हे घे. मी करून देतो, तू कटिंग कर.
रुपेश शेफ कुठे आहे रे?
रुपया आता काय बोलला नाही मला.
हा मग रुपयाची जागा आज तू घेणार आहेस?
आम्ही साधारण साधारण मध्ये आम्ही एकदम नाही, प्रॉपर नाही आम्ही.
प्रॉपर नाही शेफ.
मला येत नाही रे तरी पण.
तर रुपेश नाही, त्याच्यामुळे रुपेशची जागा इकडे आज सुप्रेश घेतोय. पण रुपेश येईल म्हणा, त्याला सांगितलं सगळेजण येणार आहेत. सगळ्यांच्या कमेंट असतात कुठे गेले उपाशी मित्र मंडळ, कुठे गेले, तर कुठे नाही गेले, इथेच आहे. तर पार्टी आपली करायची होती, तर आज उद्या आज उद्या शेवटी मुहूर्त भेटला. कसला कसला पण गटारीचा.
अच्छा गटारीचा
आणि हां, बऱ्याच जणांनी कमेंट केलं की बोलत नाही बोलत नाही, तर आमची पोरं अगोदर पण बोलत नव्हती, समजलं ना, असं काही नाही. हा सुप्रेश, अगोदर आता बाळ्या किंवा रुपया असं व्हिडिओमध्ये असं असा उत्साह होऊन असे पुढे येऊन बोलायचे, लाजायचे की नाही. तर थोडी शाय आहेत आपली मुलं, मुलं म्हणजे आपली गँग. नाग्याचा काही हिस्सो पेटतच नाही. नाग्या आज काय हिस्सो पेटत नाही नाग्या. बरं ए भाजलं झाली, ए भाजून झाली,
आज जेवण पण आवले कशाचा आज जेवण पण आवले.
नाही, एक भाजला, एक भाजायचा.
एक भाजला एक भाजायचा आहे. ठेवा भाजून, मात द्या गुपचूप.
चिकन कोण करणार आहे?
चिकन आज नाग्या करणार आहे. <laughs>
मौलू मगाशीच बोलला.
काय
अरे पण मला सांग, नाग्या जाणार कुठे होता माहितीये तुला?
कुठे
टी शर्ट कसले घेतला नाही?
प्रॅक्टिसला दहीहंडीच्या.
प्रॅक्टिसला जाणार होता सांगितले. आणि माझ काय सांगता, मी तिसऱ्या थरावर चढतो. काय कोण घेणार आहे तिसऱ्या थरावर?
नाग्या काय रे तिसऱ्या थरावर आहे, मला सांगत खाली आहे.
तिसऱ्या नाही, तिसऱ्या. नाग्या परवा आपला काय विषय झाला, खायच्या थरावर तू राहणार? परवा विषय मी काय बोललो तू? परवा बाबूचे चाललंस तू, काय बोललो मी तू? खरा बोल.
पण चढवाच तर कोण घेणार आहे माझा?
<laughs> ह्या शिडीत तरी घेल.
मी म्हटलं प्रॅक्टिसला गेला, मग इकडे कसा आला?
गट प्रॅक्टिस नाही, त्याच्यासाठी गटारी महत्वाची आहे.
प्रॅक्टिस महत्वाची आहे.
नागाने इकडे बघा काळीच भाजून आणला नाही, ते पीस करतोय.
एक पॅक दे बघतो.
सगळ्यांना देणार आहेस की?
ये तू नाग्यात तू द्यायचं काम कर.
ओके, तर आता नाग्याने ह्यांना कळलं ना तेव्हा कॅमेरा ऑफ होता, त्याच्यामुळे ती धमाल तुम्हाला काही दाखवता आली नाही, पण जाऊ दे चला.
काम नाही तर
कोणतरी येता.
एकदा नागेश कसला फुल केला.
<coughs> धुरी केला ना तिकडे तात्यान. मच्छर आहे जरा, म्हणून तात्या तिकडे धुरी करतायत. ओके मस्त रे.
ए रोशन झाला माझा.
हा होय होय, तर नाग्यान फक्त काळीच भाजला, नुसतं काही केलाच नाही. काय म्हणलं रे? अरे डोंगरे, हे डोंगरे काय आणलं?
खाल्ली मी.
डोंगरे काय आणले? तुला उचलीत ना लवकर.
माझं झालेलं आहे
झालंय ना? झालं.
ना.
तू हा हे कैचीन कसं करतायस दाखव.
हे बरोबर तुला साखर आहे बकला,
<laughs> साकट्या बघ कसा ॲडव्हान्स लेवलला आहे रे.
टेन्शन नाही.
तर याच्या हाडकं बघा कशी कैचीने तो कट करतोय. इथे झाडं कापायची कैची आहे.
आता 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 बघा
हा बघतो बघतो. हा, मच्छर चावताय मी.
मच्छर भरपूर आहे. हा भूक लागली मला. जेवण होईल आज 12 वाजती.
ते पिंट्यात आला ना की त्याला बोल हे समजला.
बघ
वा मस्त, एक नंबर.
एक नंबर, कती नाही म्हणजे
काय कोथिंबीर पण लावलं, मीठ. हे भारी आहे खायचं म्हटलं की एक नंबर. गंप्या शिरला ते बाबा बिचारा मेहनत घेतो गंप्याला ते.
दे आ नको.
हा करा. हात बघ घाण आहे.
बघा किती गंप्याचे किती लाड पुरवले जातात बघा, भरवतोय नाग्या. मस्त लागलं ना? तर काहीच बघा कसं मस्त. नको स्टार्टर झाला हे स्टार्टर. तर धुरी झाली इकडे आता मच्छर उडे. हे तिकडे ठेवते त्यांच्याकडे जाईल काय पोचल तिकडं?
ठीक आहे.
धूर हे वारा कुठं आहे? येईल ना तिथे ठेव.
बाहेर थंडी लागते ना.
इकडे टोमॅटो आता कापतोय.
शेप आला त्याचा.
हा शेप आले.
अरे ज्याची मी वाट बघत होतो ना आता आतुरतेन, आमचे मेन ज्यांच्यामुळे व्हिडिओत खरी मजा आणि
भारत गॅसवाले बनाले. भारत गॅसवाले.
भारत गॅस,
अरे का रोशन, अरे रोशन
भारत गॅस आले. आशिष बाबू पेंटादा सगळे मेन.
नाही, वेगळाच आहे. फोन लावला तो.
हा काय
प्रायव्हेट आहे तुझा.
हा नाग्या गॅस.
रुपेश भाई कुठे? रुपेश भाई
फोन कसे केला?
रुपये फक्त चिकनच आहे ना?
त्याच्यासाठी, पार्टीसाठी.
हा.
वाच ना वाच ना
अहो घरी तर घरात तरी गेलं असतं तसं.
इथे मस्त आहे रे सिस्टीम सगळी. सगळी सोय आहे पद्धतशीर. आपण पार्ट्या इथेच करूया आता.
माझे बघा.
गमत्या बघा.
तिकडे काय बघ आहे तर मेला डोंगर बघ आले
त्यांना आता कापताय बघ ना कशाने, बघ ना मिनिटात कापताय बघ कशाने.
कट्टर.
कट्टर नाही. रुपया कुठं आहे?
मी फॉलो केले, मी तो येतो बोलत मला नाही.
हे फोन कुठं आहे बघ, रुपया कुठं आहे बघ.
ए फोन लावू.
सगळ्याच फोन लावलेला.
मग नाही भेटलेला रुपया सांगितला होता, नाही तर गैरसमज होतात रे परत परत म्हणजे रुपया कुठं आला, रुपयाबरोबर भांडणं आली की काय.
परत लावतो थांब.
येतात ते. नको काय ना बोलू.
त्याचाच नाही घेतलेला.
झाला भात?
काय मजा.
काय झाला?
तर भात झालाय आता मस्तपैकी.
खायचा टोप घ्यायचा बाळ्या.
केळीच्या पानावर भात काढ बाबू.
विचारला चिकन.
बसणार चिकन येणार आहे मसाल्याने.
ऐकलं दादा? ए दादा, उडी संपवणार होता.
ठीक आहे.
तर भात झालाय आता.
घ्या बाबा.
चिकनची नेहमीप्रमाणे रेसिपी आता चुलीवर नाही होत आहे. आज जरा इकडे नवीन आपण आणलेलं आहे ना गॅस, तर त्याचं उद्घाटन इकडे होणार आहे.
ये एखाद धराय रे.
चांगलं आहे काय? कडक आहे.
हा चांगले. टाकू दे.
काय लसूण पेस्ट आहे.
तर आता ही रेसिपी काही डिटेलमध्ये दाखवत नाही, तुम्ही बऱ्याचदा पाहिली आहे. तर चिकनची रेसिपी आहे. तर आता मला वाटतं झाडावरच काढून आणतात वाटतं ना, तिकडे अगदी नॅचरल काहीतरी तेजपत्ता की काहीतरी काढून आणतात ते बघा तिकडे
पत्ता तिकडं आहे.
आहे ना, नॅचरल अगदी झाडावरचा. हा काय आहे? हा हे कढीपत्ता.
कढीपत्ता पण आणतो आणि त्या पण आणतो.
ओके, नॅचरल अगदी.
काय झालं?
लिंबीची पानं लागली.
वास मस्त आला त्याचा.
वासासाठीच आहे.
हो.
तर हा गॅस छोटा पडतोय, रिस्क नको म्हणून इकडे मोठा गॅस आहे, इकडे मोठ्या गॅसवर ठेवलाय.
एवढा उजेड
अरे असाच आता तू अबा असा तू एवढा फास्ट आहे हा, सगळ्यात फास्ट.
हा, आपल्या इकडे सोय भरपूर आहे, सगळ्या प्रकारची सोय आहे.
सोय म्हणजे सगळीकडे दाखव.
सगळीकडे दाखवतो काय काय सोय आहे ती. बाटल्या कुठं आहेत? हा बघा, हा बाटल्याबद्दल बोलतोय मी.
बाबू टाकू ना
हा एक बाटला आहे आणि बघा हा एक बाटला आहे. बाटल्या बाटल्या नाही, बाटला म्हणतोय.
बाकी पण दाखव. काय नाही ते दाखव, काय नाही ते.
काय नाही, सगळं आहे.
तुला दिसतो करता ना बाळ्या, चुलीवर जातो का इथं होणार ना लवकर.
शेवटी चुलीवरच आलोय आता आम्ही. दोन गॅस झाले आता चुलीवर.
कंटाळ कंटाळ.
हा, आता बाप्या काकांनी पण हजेरी लावली आहे बघा. बाप्या का अशोक काका
हजेरी लावली आम्ही.
हजेरी लावलं नाही बघा.
पण अजून तुमचं काय सुरूच होत नाही, चूलच पेटत नाही ना.
अजून चुलत नाही पेटत आहे. नाही हो, झालाय झालाय झालाय
म्हणजे हे काय दिसतंय बघा काय झालंय ते.
झालाय.
कृष्णा काका काय गॅस बीस
रेडी आहे हो, एक 5 मिनिटात रेडी होईल, 5 मिनिटात.
टाक थोडीशी हळद आहे ती.
या हळद बापरे, आणि मस्त आहे.
हे कसं वाटलं जुगाड? हे बघ, हा जुगाड कसं वाटलं?
काय
एक नंबर ना,
सांगा आता, हा महत्वाचा आहे.
टाक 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 टाक.
भारी रे, खतरनाक झाली ग्रेव्ही.
रोवना वाटतं, रोवना वाटतं बघ.
हा
रवना
भात भातावर
मटण नाही टाकणार आहे
फायनली चिकन
असा फकी पण नाही आता कायच नाही. हळदी
तेलावर होता असा
तेल आणि हळद.
तेलात मीठ लाव, मिठात तेल लाव ना.
हा काय दा हा का 5-5 दोन.
टाक नाही बारीक.
टेस्ट केलं
इथं टेस्ट चालू.
झाला म्हणजे आता टेस्ट टेस्ट करतात काय? टेस्ट करून सांग.
भारी झालाय.
भारी. चला मग लावा पत्रा लाव.
जेवूया फक्त, जेवूया.
हा चल आता बघ, भूक लागली.
चल लावा.
आता इकडे पंगत लागलेली आहे.
काय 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 ना काय काय मग खायचं खाल्लं.
ते का सगळे लावा.
काकाकडे आता परत बोलायचंच नाही. अरे मी माझा जरा हात
नाही नाही नाही, मी माझा हे ओके हो बापरे का म्हणजे कोण आहे
लिंबू घे, लिंबू नाही घे.
इथं कोण आहे?
बघा.
हा.
भाताचा विचार होता पण लय भात. पण सुप्रेशला पहिला एंट्री.
एक मिडलला बघ ना कोणतरी.
काय का बालेल?
मी दादा दादा दादा
माझ्या मिडलला जा ना.
तिकडे बसलाय.
हे बघ तिथं. बस.
कांद्याच्या इथंच वारला. हे सुरुवात करायची.
तर सगळे आता बसलेत बघा पंक्तीत. नाग्या कसा लाय?
एक घास खाल्ला, एक घास नाही खाल्ला.
हा घास मारला नाही, मार बघू मग आता.
मोठा मार.
कंपनी कांदा बघ.
कांदा कांदा दे मला.
मग घे ना.
दीड कसं मी नाही घेतलेला एवढा कांदा.
काय?
मगाशी पळत बघितलं कंपनी किती चालू आहे.
चालू तर मुंबई डेंजर आहे.
गंप्या डेंजर आहे, स्वतः सांगताय.
कसा आलाय अशोका? हा कृष्णा का मस्त बापा का
छान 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 सही.
तिखट नाही,
गटर आहे ना आज?
हं?
तिखट नाही म्हणतात सगळेजण, म्हणतात तिखट नाही आहे.
तिखट नाही. झालं बर.
तर नेक्स्ट टाइम आहे ना, ते तेज तिखा म्हणून भेटते ना मसाला, तेज तिखा.
अच्छा, तेच टिका तोच टाकूया.
हां. हां,
पर्या पण जवळ आहे.
सकाळी सकाळी काय होय?
सगळ्यांचा दूर निघेल मग.
हो,
हा आता.
काय रे, सकाळी काय होय?
आम्हाला आमच्यासारख्या माणसांना बोलवलात ना तर असं बरं आहे.
हा मग
पण काय माहिती आहे रोशन, ऐकलं काय,
हेच बरं आहे, हे चांगलं आहे.
हा
तेज तिखा असेल ना तर आम्हाला नको बोलू प्लीज.
हा
लिहायची बरं आहे आम्हाला.
सांगता कशा?
सुप्रेश,
हा.
बऱ्याच दिवसांनी कसा आहे?
बोलतच नाही.
हा
काय बोलतच नाही.
म्हणजे भारी आहे. चला, कोणाच काय लागला तर सांगा, वाढतो.
इथं आचारी तिथं चिकन.
चिकन जिथं पिंट्या पिंट्या आचार.
तू बस ना, तू बस ना.
चिकनमध्ये जर
मी नाही,
हा,
ना 50 ग्रामची पुडी असते ना,
मी जेवून आलो रे.
आमच्या उतरत नाही रे खाली.
मी घेऊन जाणार आहे माझा, उद्या सकाळी खाणार.
आपण जेवतो.
घेऊन जा, पण तू नाही बसले ना आम्हाला कसं तरी वाटतं रे.
सगळ्यांना नको म्हणजे जास्तच नाही.
खरं.
त्याची आता तुमचा का नाही आता.
नाही ब, एवढीच आहे ब, एवढासा डबा आहे. हा बघ केवढाच आहे बघ डबा.
भात बस ना.
गरम आहे ना?
रोशन, आपली वाटणी नाही का की?
मग भाजी वाटणी सोडतो की. बस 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 आता.
हो हा, आता लग्न बिग्न झालंय ना, त्याच्यामुळे वाटणी घेऊन जात असेल.
माझ्या मनातला बोलला मी काय बनवतो.
हा बरोबर. नाही तर अजूनपर्यंत बघत नव्हतो मी वाटणी वगैरे केव्हा नेताना.
तीनच तेव्हा जेवायचो मी ना म्हणून.
होय काय?
मग
आता जेवणाचा टायमिंग चेंज झालाय ना.
मग आता मी सकाळी खाणार आहे.
तुला असं नाही.
तोंडाच्या तोंडात काय झाला बोलला दादा? अरे बोल का प्रसाद.
म्हणतो बायकोला टेस्ट दाखवायसाठी नेणार आहे.
लग्नानंतरची पहिली उपाशी मित्र पार्टी आहे ना.
कोणा कोणाचा आहे?
पडते.
कशा आहे? कोणाचा आहे? बाळ्यास. कसा आहे की फोडी हव्यात?
घे काय पण.
हाय उभी करताय ती बघ,
हा.
हाय उभी करताय बारे.
बाळ्या हाय हो करतो. बबलू
भात दे पहिला.
भात
मानू होय.
होय खरं ह्याच ना पुढे कर जरा. घे.
अशोक काय?
हां अशोका भात किती बघा.
भात थोडासा. बस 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 सही.
बस
पुढे ते जरासा.
ह्या घे बस.
बस बस बस.
सुगंधच भारी येत आहे. अरे बाबू झाला, बाबू उठलाय. पहिला बाबूच झाला जेवण. नाग्या दरवेळीप्रमाणे शेवट.
शेवटला.
नाग्या काय पाहिजे अजून?
बस.
मस्त. आता येशील ना घरापर्यंत? एक काम करा, चालते जिरल आता, जिरल चालते.
नाही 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 नाही. नाही नाही, बॅटरी नाही माझ्याकडं.
बॅटरी देतो मी.
नको.
नकोय काय तर तुला. आणि झाला बस तर झाली अशी गटारी आपली.
बस.
कंप्या पार्सल घेतला, कंप्यान पार्सल घेतला नाही.
माझ्या तर उद्या उद्या सोड झाली आहे. हां, पाचशे घेतला.
बरं चला पार्सल आहे.
चायनीज पार्सल.
तर आता सगळे रिलॅक्स होत आहेत.
हे आठवक रोशन, हे रोशन, हा घरनं आणलात ना आता गोंदा
याची पण बॅटरी पण उचलत आली. हां होय होय चालेल. ते सगळी पॅकअप चाललं आहे सगळं. सगळं आता साफसूफ करून आता आम्ही घरी जाणार.
पॅकिंग चाललं आहे.
बरं कंप्या, तर आता काय संपवायचा व्हिडिओ.
हां,
तर गुड नाईट होऊन जाते.
Good night, welcome, bye bye.
आणि आणि
Good one.
काहीतरी राहिला,
काय आहे, काय आहे?
Thank you राहिला, विसरला कंप्या पण.
Thank you,
चला बाय बाय.
bye bye.
तर मंडळी असा हा धमाल व्हिडिओ पाहिलात तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आला होता आणि गंप्याचं तर गुड नाईट झालंय तिकडे, पण पुन्हा एकदा गंप्या इकडे आहेच म्हणा. तर हा आता एक महत्वाची अपडेट म्हणजे हीच अपडेट आहे की आता बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आला ना, तर जरा गाडी रुळावर येईपर्यंत जरा वेळ जाईल, त्याच्यामुळे पहिला आठवड्याला व्हिडिओ यायचा, आता बऱ्याच दिवसांनी टाकला. तर आता विचार केलाय की एक महिन्याभरात तरी एक चांगला व्हिडिओ, आता व्हिडिओ जसा बनला ना त्याच्यापेक्षा देखील चांगला व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. महिन्यातून एक व्हिडिओ तरी, आणि मग जशी गाडी रुळावर जर आलीच तर मग बघू पुढे कसं होतंय ते. तर आता कसं माझी डिपार्टमेंटल एक्झाम पण सुरू आहे, त्याच्यामुळे मला वेळ नाही भेटणार आता काही दिवस, त्याच्यामुळे थोडे दिवस तर जातीलच आणि पोरांना पण वेळ नाही. आणि तुम्हाला आणि बऱ्याच जणांनी सजेशन केलं होतं मला वेळ नाही तर पोरांना व्हिडिओ बनवायला सांग, तर त्यासाठी मी बरेच प्रयत्न केले पण ते पण नाही बनवत नाही, म्हणून त्यांना पण वेळ नाही मिळत हो. आणि त्या आधीच प्रत्येकाकडे स्किल नसतं, व्हिडिओ बनवणं म्हणजे एक प्रकारचं स्किल असतं, तर ते मी त्यासाठी प्रयत्न पण केले होते की सगळ्यांना शिकवण्याचा आणि सगळ्यांना शिकवून मग जाऊ द्या, त्या कॅमेरा मागच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर ट्राय केलं होतं की माझ्या व्यतिरिक्त कोण बनवू शकेल, म्हणजे मी जो पार्ट रोल म्हणजे माझा जो रोल आहे ना तो रोल कोणतरी दुसरा घेईल आणि मग व्हिडिओ बनतील, असा मी खूप प्रयत्न केला, खूप म्हणजे खूप, पण तो अयशस्वी ठरलाय. त्याच्यामुळे आता माझ्याशिवाय पर्यायच नाही असं झालंय काहीतरी. म्हणजे मी नसलो तरी पण व्हिडिओ बनावे यासाठी मी प्रयत्न खूप केले, तर नाही पॉसिबल होत आहे ते. तर बरं ठीक आहे, जसं काय होईल तसं मी पुढे आता अपडेट देईन. तर आता व्हिडिओ थोडा आता बघू, आता उपाशी मित्र मंडळ देखील पुन्हा व्हिडिओ कधी येईल, थोडी वाट पहा आता जशी इतकी पाहिजे. मला माहिती आहे तुम्ही शिव्या म्हणजे मनात तुम्हाला राग असणार माझ्याबद्दल की आता इतके वर्ष इतक्या दिवसांनी व्हिडिओ टाकलाय तर आता तरी व्हिडिओ पटापट यावे असं वाटत असेल, पण नाही, थोडासा मला माझ्या करिअरचा पण विचार करायला लागतो, कारण माझी एक्झाम महत्वाची आहे प्रमोशनसाठी. तर बस हेच सांगायचं होतं, हेच महत्वाचं होतं. तर बघूया आता कसं होईल तसं. तर जास्त वेळ न करता आता व्हिडिओ इथेच एंड करूया काय. चला पुन्हा एकदा गुड नाईट बोलायचं आहे
Good night, welcome, bye bye.
आणि लवकरच भेटू.
लवकर भेटू.
हा. <laughs>
<laughs>